नमस्कार, मी सचिन खेडेकर. भूमिका या नाटकामध्ये मी विवेक जयंत ही मध्यवर्ती भूमिका करतोय. ही एका नटाची भूमिका आहे आणि त्याच्या वाट्याला एक रोल आलाय आणि त्या रोलमुळे त्याच्या घरामध्ये आणि त्याच्या विचारांमध्ये कसा बदल घडत जातो याचं हे नाटक आहे. या नाटकामध्ये माझ्याबरोबर समिधा गुरु जी उल्काचं काम करते ती, मग जयश्री जगताप, जाई खांडेकर, अतुल महाजन आणि सुयश झुंझुरके ही मंडळी आहेत. या सगळ्यांबरोबर काम करताना मला खूप खूप छान वाटलं. नाटकामध्ये क्षितिज पटवर्धन यांनी जी 6 पात्र लिहिली आहेत याच्यामध्ये प्रत्येक पात्राला इतकी महत्वाची भूमिका आहे आणि तो प्रत्येक पात्र समाजातल्या प्रत्येक घटकाचं रेप्रेझेंटेशन आहे. आणि या सगळ्यांबरोबर काम करताना आणि तो प्रयोग उभा करताना खूप छान वाटलं. आज नाटकाचे 30-35 प्रयोग झालेत आणि प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद या नाटकाला आहे, ज्यामुळे आम्हाला खूप आनंद झालाय. तुम्ही जर अजून पाहिलं नसेल तर अगदी जरूर आमचं नाटक भूमिका पाहायला या. मी रंगभूमीवर गेल्या एका खूप मोठ्या गॅप नंतर आलो. खरं तर 21 वर्षांनी मी व्यावसायिक नाटक केलंय. चंद्रकांत कुलकर्णी माझा मित्र आहे आणि तो रंगभूमीवरचा आघाडीचा दिग्दर्शक आहे आणि मी त्याच्या मागे लागून लागून माझ्यासाठी स्वतःसाठी हे नाटक करण्याची त्याला गळ घातली आणि क्षितिजनी इतका उत्तम सब्जेक्ट लिहिला आणि तो चंदूनी डिरेक्ट केला. यातच खरं तर माझं अर्ध काम झालं होतं आणि त्या दोघांच्या मदतीने मी खरं तर उभा राहिलो. आणि हे खरं आहे की माध्यमांमध्ये मी अनेक काम केलेलं आहे, पण नाटकामध्ये जो जिवंत अनुभव आहे आणि आज ह्या जिवंत अनुभवाला जो प्रेक्षकांचा प्रतिसाद आहे त्यानं मी खरंच खूप भारावून गेलोय. कारण सिनेमाचंही आपल्याला रिपोर्ट कळत राहतो, टेलिव्हिजनमध्ये हो तुमची सिरियल पाहिली होती हा, पण इथे म्हणजे प्रयोगागणिक आपल्याला आपल्या कामाची आणि केलेल्या मेहनतीची पावती मिळते आणि तो माझ्यासाठी रंगभूमीचं जे चुंबकत्व आहे ते पुन्हा पुन्हा सिद्ध होतं. आणि मला आज 21 वर्षांनी पुन्हा व्यावसायिक नाटक करताना खरंच खूप मनापासून आनंद झालाय.
नाटकातली माझी भूमिका आहे उल्का नावाची आणि ही अत्यंत वास्तववादी स्त्री आहे. आत्ताची काम करणारी, घर सांभाळणारी आणि आपल्या नवऱ्याचं करिअर आणि मुलीचं शिक्षण या सगळ्यांमध्ये लक्ष देऊन स्वतःची नोकरी करणारी अशी अत्यंत वास्तववादी आणि आत्ताची स्त्री आहे जी माझ्या खूप जवळ आहे आणि मी या भूमिकेला खूप रिलेट करू शकते आणि प्रेक्षकांमध्ये बसलेल्या अनेक स्त्रिया उल्काशी रिलेट होऊ शकतात असं मला वाटतं.
नमस्कार, मी अतुल महाजन. मी भूमिका या नाटकात गुंड्या मामा ही भूमिका करतोय.
भूमिकेबद्दल बोलायचं झालं तर या नाटकातल्या प्रत्येक पात्राला त्याची अशी एक भूमिका आहे आणि ती भूमिका म्हणजे हा गुंड्या मामा आहे तो आपल्या भूमिकेवर, प्रत्येक माणसं आपापल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि त्याप्रमाणे ते वागतायत. हे नाटक करायला मिळालं आणि या नाटकाला जो प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळतोय तो खरंच म्हणजे आनंद देणार आहे. काम करायला दोन्ही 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 क्षेत्र आवडतात, पण नाटक जरा जास्त आवडतं, कारण नाटक ही एक जिवंत कला आहे. नाटकातला आपण नाटकाला प्रयोगच म्हणतो तो त्यासाठीच की प्रत्येक दिवशी येणारं आव्हान हे वेगळं असतं. प्रत्येक दिवशी तुम्हाला प्रेक्षक वेगळे असतात, जागा वेगळी असते, चुका नवीन होतात किंवा काही चांगल्या गोष्टी पण नवीन घडत असतात. त्यामुळे नाटक हे जिवंत कला आहे, त्यामुळे त्याचा आनंद वेगळा आहे. पण मालिका या तेवढ्याच महत्वाच्या आहेत आणि त्यात भूमिका करायला सुद्धा तेवढीच मजा येते. धन्यवाद.
नमस्कार, मी सुयश झुंजुरके. भूमिका या नाटकामध्ये मी सोमनाथ या पात्राची भूमिका साकारतोय, हे पात्र साकारतोय. सोमनाथ हे पात्र असं आहे जे थोड्या गरीब कुटुंबातून आलेलं आहे आणि खूप स्ट्रगल करून येऊन वाचन त्याच्यासोबत आहे आणि हे सगळं करता करता तो काहीतरी त्याचं म्हणणं लोकांसमोर मांडू पाहतो आहे, काहीतरी लेखनातून व्यक्त होऊ पाहतो आहे. असा हा सोमनाथ आहे जो अल्टिमेटली एका टेलिव्हिजन शोसाठी काम करतो आणि ती सिरियल लिहितोय आणि त्या लेखकाची ही भूमिका आहे. लेखक असल्यामुळे, तरुण असल्यामुळे त्याचे विचार तसे परखड आहेत, स्पष्ट आहेत, त्याला कुठलंही फिल्टर नाही आहे आणि ते स्पष्ट विचार मांडण्याचं कामच सोमनाथ या नाटकात करतो असं मला वाटतं. सो ही सोमनाथची माझी भूमिका आहे.
तर माझं पात्र, हिचं नाव आहे कुहू आणि ही एक जेन झी मुलगी आहे आणि खरं तर ती माझ्या खूप जवळची आहे, कारण मी खूप रिलेट करू शकते तिच्या कॅरेक्टरला. ती खूप उत्साही आहे, तिला खूप गोष्टी करायच्या असतात आणि ती जिथेही जाईल तिथे ती आनंदी वागते. त्यामुळे मला खूप रिलेटेबल होतं आणि खूप मज्जा येते कुहू प्ले करताना. तिचे स्वतंत्र विचार आहेत आणि तिच्या स्वतःच्या काही भूमिका आहेत ज्या ती या नाटकाच्या द्वारे मांडते आणि तिची जी काही भूमिका आहे ती कशी आत्ताच्या काळात सगळ्यांसाठी किती इम्पॉर्टंट आहे हेही मला तिच्याद्वारे जेव्हा सांगता येतं तेव्हा मला खूप महत्त्वाचं वाटतं ते. त्यामुळे कुहू ही माझ्यासाठी मला मिळालेली सगळ्यात इम्पॉर्टंट गिफ्ट असं मी मानते.
नायक नकटा होता त्या मालिकेचा. काय ते नाव, काय ते चेहरे.
नाही, पण आता एक नवीन क्राईम शो चाललाय, शिवाय शोध मोहीम चालूच आहे.
आम्ही फक्त आई कुठे जात नाही पाहतो. आई अशीच असावी, सोशिक, सात्विक आणि सोजवळ. उल्का, कालचा भाग मात्र पाहायचा राहिला हो.
अहो, काल त्या सुहासची प्लास्टिक सर्जरी झाली ना.
हो का?
झोपताना एक सुहास, उठताना वेगळा.
या अरे, चॅनलशी भांडण झालं त्याचं, काढला त्याला.